आजकाल गावखेड्यातील मंदिरे देखील आपली जुनी रूपे सोडून जीर्णोद्धार होत आजच्या काळानुरूप सिमेंट कॉन्क्रीटचे लेपन घेत नवी झाली आहेत. मात्र कोकणाच्या स्वर्गीय सुंदर पटलावर आज देखील तिथल्या निसर्गानुरूप दगडचिऱ्यांचा कलात्मक वापर करून रेखाटलेली मंदिरे अर्थात बांधलेली मंदिरे चित्तवेधक ठरतात. याचाच उत्तम कलात्मक मनोवेधक नमुना म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यातील पावस येथील आई नवलाई देवी मंदिर. बाहेरून पाहता क्षणी मनात घंटानाद होऊन पाऊले मंदिराकडे वळावीत इतके अप्रतिम सौंदर्य. हिरवागार परिसर आणि निर्मळ शांतता यात मन भक्तिमय वातावरणास शरण जाते. नमस्कार मित्रांनो, पावस येथे असणारे नवलादेवीचं मंदिर हे अतिशय उत्कृष्ट बांधकाम केलेलं, अप्रतिम बांधकाम असलेलं मंदिर आहे. खरोखरच हे मंदिर पाहिल्यानंतर इथे येण्याचा मोह आवरत नाही. आणि तसंच आम्ही गणेशगुळ्याला जात असताना हे मंदिर पाहिलं आणि एका बांधकामाचं आकर्षण म्हणा किंवा इथल्या देवत्वाबद्दल एक भक्तीची ओढ म्हणा, त्यातून आम्ही त्या मंदिरात चाललेलो आहोत. हे मंदिर मी तुम्हाला माझ्या ह्या ब्लॉगमधून दाखवणार आहे. जांभ्या दगडात बांधलेलं हे मंदिर मनाचा ठाव घेतं. या मंदिराचा या मंदिराच्या सौंदर्याचा आस्वाद घेत घेत मन कधी एकदा इथल्या आध्यात्मिक भावनेच्या, इथल्या भारलेल्या वातावरणाला शरण जातं हे कळतच नाही. इथला परिसर देखील अगदी हिरवागार आणि अतिशय सुंदर आहे. मंदिर बाहेरून डोळ्यात साठवून घेतानाच पाय वळतात ते मंदिराच्या दरवाजाकडे. एक भारीत मनाने आपण आतमध्ये जातो आणि नजरेला येतो तो प्रशस्त सभामंडप. पाय अलगद गाभाऱ्याकडे वळतात. गाभाऱ्याकडे वळतानाच गाभाऱ्याच्या दरवाजात लाकडामध्ये केलेली कोरीव कला मनाला गुंतवून टाकते. अतिशय सुंदर अशी ही कोरीव कला पाहिल्याशिवाय आपण पुढे जाऊच शकत नाही. मनाचा वेध घेणारे हे बांधकाम अर्थात ही कला एक वेगळ्याच जगात घेऊन येते.
याच प्रभावित दृष्टिकोनातून आपण आतमध्ये येतो आणि आतले देवतांचे मुखवटे पाहून तिथेच नतमस्तक होतो. हे नतमस्तक होणं देवाजवळ तर असतंच, मात्र या कलाकुसरी समोर देखील असतं. अतिशय सुंदर पद्धतीने केलेली रचना नकळत देवाच्या चरणाशी घेऊन जाते. इथलं मा बांधकाम नजरेच्या मार्गे मनात कधी उतरून जातं आणि मन या सगळ्याला कधी शरण जातं हे आपल्या देखील लक्षात येत नाही. गाभाऱ्याच्या समोरच रंगमंच बांधलेला आहे. मात्र इथे उभे राहून आजूबाजूला पाहतानाच निसर्गाने देखील कशी सौंदर्याची उधळण केली आहे आणि त्या या मंदिराला कशी सुशोभित करते याचं उत्तम उदाहरण पाहायला मिळतं. अतिशय सुंदर, अप्रतिम. आजूबाजूचा नजारा देखील तितकाच सुंदर. खरोखरच एकदा तरी हे मंदिर या मंदिरात जाऊन पाहायला हवे. हा माझा व्हिडिओ, हा ब्लॉग आवडल्यास लाईक करायला विसरू नका.